हाय एव्हरीवन, मी बोलते अनिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मस्त आता रेडी झाली आहे मी. तर मी आज एक हेअरस्टाईल करणार आहे, एकदम सिम्पलवाली आहे, जस्ट सिम्पल आहे. आणि तशी तुम्ही ऑफिस, स्कूल, शाळेत कुठे पण जाताना ती करू शकता. तर मस्त अशी सिम्पलच आहे. तर चल मग जास्त वेळ न घालवता शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे, त्यामुळे मग मी जास्त मोठा न नाही करत आहे. तर ही अशी केस आहेत माझी. आपल्याला असून इथून असं भांग काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ही केसं आहेत ना, ही वाली ही केसं अशी घ्यायची आहेत आणि मग टक करायचं आहे. तर कसं करायचं हे चला मग आता बघूया आपण. असं मधून मी भांग काढून घेतलं आहे, तर तुम्ही पण असं मधून भांग काढून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे लाईन नीट असं द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला ही केसं हे वाले आणि हे वाले असे घ्यायचे आहेत आपल्याला पाठीमागे. मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा, ही केस आणि इकडची केस घेऊन अशी ह्या साईड त्याचं क्लिप लावून घेतलं मी. दिसतंय दिसतंय का? इथून इथून केस आणि क्लिप लावून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला हे समोरचे केस आहेत ना, हे घ्यायचे. ते असं पूर्ण हे रोल करून घ्यायचं आणि पाठीमागे लावायचं आणि त्याच्यानंतर ही केस आपल्याला अशी खाली सोडायची. तर मी ही दोन्ही साईडचे केस घेते. फर्स्ट ही वाली केस घेऊन दाखवते तुम्हाला, एका साईडचं दाखवते, दुसऱ्या साईडचं करून दाखवते, कारण की कसं दोन्ही दाखवलं खूप मोठा व्हिडिओ होत जाईल. तर मी तुम्हाला हे वाली केस घेते, तर असे रोल करून इकडे क्लिप लावून घेते. या साईडला एक दोन दोन लावते, कारण की जास्त स्टेबल राहण्यासाठी आणि जास्त वेळ आपल्याला सुटायला नाही पाहिजे. हे बघा, हे असं लावून घेतलं. ओके, मी ह्या साईडचं पण करून घेते आणि मग घेते. हे बघा, हे असे केस लावून घेतले आणि ह्या साईडला असे लावून घेतले. आणि हे हे वाले पाठीमागचे केस आहेत ना, ते आपण खाली असे सोडून घेणार आहे या साईडला कसं, आणि हे या साईडला.
हे बघा दिसतं, जवळून दाखवते, बघितलं तर आपण क्लिप लावून इकडे लावून घेतलंय, वाटत नाही इथे क्लिप लावली आहे. आणि आपण ही केस अशी सोडलंय, या साईडचं पण सोडलंय आणि कसं दिसतंय बघा, किती छान दिसतंय. हे सिम्पल हेअरस्टाईल आहे. तुम्ही छोटे केस आणि मोठे केस असतील दोन्ही ह्याच्यासाठी दिसते. अशी क्लिप इथे लावून घेतली आहे, नंतर सोडलं आणि ते दिसत पण नाही की बाबा आपण इथे सॉरी इकडे आपण क्लिप लावली असेल. ओके, तर हे बघा मस्त दिसतंय. आणि ही पुढचे म्हणजे तुमचे छोटे छोटे केस असतील ते पण तिकडे टक होतील. आणि हे बघ इकडले पण मस्त, हे मस्त दिसतं आणि वाटतच नाही क्लिप लावली आहे म्हणून. हे बघा, तुम्ही कानाच्या पाठीमागे सोडू शकता किंवा हे असं पण सोडू शकता. एकदम सिम्पल हेअरस्टाईल आहे, एवढं काय अवघड नाही आहे, कोणी पण करू शकतं. आधी पण दोन तीन हेअरस्टाईल त्यानुसार दाखवते, तर ही जरा वेगळी आहे, म्हणजे ही आपल्याला असं लेअर दिसणार नाही आणि हे असं मस्त दिसतं. ते क्लिप पण लावल्या दिसत पण नाही ते आणि छान पण दिसायला लागलं. आणि ही केस अशी सोडा ह्या साईड दोन्ही गालाच्या इकडे यायला पाहिजे. हे बघा कसं दिसतं. हे खूप सिम्पल आहे, कमी वेळेमध्ये करायचा प्रयत्न करू शकता तुम्ही, पाच दहा मिनटामध्ये होऊन जाईल. मी बोलायच्या नादात माझा व्हिडिओ जरा मोठा होऊन जातो, तर मी शॉर्ट करायचा प्रयत्न करणार आहे. एकदम सिम्पल हेअरस्टाईल आहे, कसं वाटलं नक्की सांगा. मी बोललं एवढी सिम्पल हेअरस्टाईल पण दाखवतो. मला वाटलं की ही हेअरस्टाईल मला आवडते तर मी पण एक ट्राय करूया म्हणून मी तुम्हाला तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर हे सिम्पल हेअरस्टाईल आहे, हे हेअरस्टाईल करून बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर नवीन भेटू नवीन व्हिडिओमध्ये. एकदम सिम्पल आहे, एकदम काही न करता, कारण की छोटे छोटे केस एक पुढे येण्यापेक्षा आपल्या टक करू आणि दिसत पण नाही. हे बघा ना कसं दिसतं असं. आणि पूर्ण माझ्या असं म्हणणं आहे तुम्ही केस असेच ठेवून द्या. हे बघा, हे बघा इकडे कसं दिसतं, खूप छान दिसतंय. सिम्पल हेअरस्टाईल आहे, करून नक्की बघा आणि कमेंट करू शकता. करून झाल्यानंतर मी आता फोटो काढून घेते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.